जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. आज धनगर जमातीचा खरा शत्रू कोण? कारण आजपर्यंत ज्या धनगर जमातीला ज्या पूर्वीपासून सुखसुविधा मिळत होत्या, जे अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्र मिळत होते, ते बंद करण्याचं षडयंत्र या भारतातील राजकर्त्यांनी केलेलं आहे. आता धनगराचा खरा शत्रू कोण आपण जर बघितलं, भारत संविधानाच्या चौकटीत चालणारा देश आहे आणि संविधानाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना त्यांचे हक अधिकार मिळालेले आहे आणि ते हक अधिकार त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे संविधानाचे पालन करते म्हणून प्रशासकीय अधिकारी नेमलेले आहे त्या अधिकाऱ्याचं काम आहे. आणि त्यांच्यावर त्या अधिकाऱ्यावर ते अधिकारी योग्य तो न्याय त्या नागरिकांना देतो की नाही याच्यावर पाहणी करण्यासाठी किंवा यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आपण नागरिक आपल्या बहुमतान मताधिकाऱ्यांना एक लोकप्रतिनिधी निवडतो आणि तो लोकप्रतिनिधी संविधानाची शपथ घेऊन त्याला सर्व समाजातले सर्व समाज बांधव हे एकसारखेच असतात आणि त्या एकसारख्या समाज बांधवांना तो प्रशासकीय संविधानाच्या पालनकर्त्याचा जो प्रशासकीय अधिकारी आहे तो योग्य त्या समाजापर्यंत मूलभूत योजना पोचवतो की नाही, त्यांना न्याय मिळ मिळवून देतो की नाही याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तो लोकप्रतिनिधी असतो. जर ते लक्ष न ठेवत असले तर त्या लोकप्रतिनिधीचं काम आहे विधिमंडळात त्याच्या त्यांचे प्रश्न मांडणे. आता एवढं सारं आहे, मग महाराष्ट्रात न्याय विभाग आहे, केंद्रामध्ये न्याय विभाग आहे, मग त्यांच्यावर बस जे आयोग आहे, जे सचिव आहे, जे कार्याध्यक्ष आहे, जे मंत्री आहे, मग हे संविधानाच्या भूमिकेतून ज्या ज्या विभागात ज्या ज्या मतदारसंघातून नागरिकाच्या मताधिकाऱ्यावर विजय मिळवून ते त्या विधिमंडळात त्यांना पाठवतो, ही सर्व जबाबदारी त्या लोकप्रतिनिधीची आहे का त्या त्या मतदारसंघातला जो लोकप्रतिनिधी आहे त्या लोकप्रतिनिधीचं कार्य आहे की माझ्या लो मतदारसंघामध्ये किंवा माझ्या ज्या विभागामध्ये, माझ्या ज्या जिल्ह्यामध्ये, माझ्या ज्या तालुक्यामध्ये प्रत्येक नागरिकाला त्या सुखसुविधा मिळतात किंवा नाही, मग नाही मिळत तर मग ते मिळत का नाही, हा असा जो धनगराशी निगडीत आहे असला तरी तेवढा सत्य आहे, कारण धनगर जमात पकडून उर्वरित तेहतीस जमाती त्या शेड्यूल ट्राईबमध्ये आहे आणि त्या अनुसूचित जनजातीतल्या उर्वरित जमातीला सुद्धा न्याय मिळत नाही. मग या भारत देश जर संविधानावर चालतो आणि संविधानाच्या माध्यमातून दहा दहा वर्षांनी जनगणना करण्यात येतात आणि त्या जनगणनेला आयची मान्यता, आयोगाची मान्यता, या सर्व मान्यता असून जे संविधानाचे पालन करते या जनगणनेमध्ये बहुतांश त्यांचा हिस्सा राहतो. मग ब्रिटिश काळी एकोणीसशे एकतीसला जनगणना झाली, पुन्हा एके एकोणीसशे एक्केचाळीसला जनगणना झाली, एकोणीसशे एक्कावन्नला जनगणना झाली स्वतंत्र भारतात आणि एकोणीसशे एकसष्टला स्वतंत्र भारतात झाली, एकोणीसशे एकाहत्तरला स्वतंत्र भारतात झाली, मग एकोणीसशे एक्क्याऐंशीला स्वतंत्र भारतात झाली, एकोणीसशे एक्क्याण्णवला स्वतंत्र भारतात झाली आणि दोन हजार एकला सुद्धा स्वतंत्र भारतात झाली आणि दोन हजार अकराला सुद्धा स्वतंत्र भारतात जनगणना झाल्या आणि या सर्व जनगणनेला आर जी आयची मान्यता आहे. मग आता हे धनगर जमातीला लागू कसं? तर धनगर जमातीला पूर्वी हे सीपीएन बेरारमधून मध्य प्रदेशात आली, मध्य प्रदेश निर्माण झाला आणि त्या मध्य प्रदेशात हे सामील झाले आणि मध्य प्रदेशातून मग महाराष्ट्र निर्माण झाला. मग हे काही मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात सामील झाले. ज्यावेळेस हे महाराष्ट्रात सामील झाले त्यावेळेस मराठवाड्याचा काही भाग हैदराबाद स्टेटच्या आधिपत्याखाली होता आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे हा महाराष्ट्रात होता. आता हा जो भाग होता तर या भागामध्ये फक्त विदर्भातली जे जमात धनगर जमात आहे या धनगर जमातीला पूर्वी हिंदी भाषानुसार त्या धनगर, धनगड, धांगड, धंगड हे असे हिंदी भाषा उच्चार वापरले जायचे. इंग्रजीमध्ये सुद्धा धनगराला धनगड म्हणण्यात जात होतो, परंतु महाराष्ट्राची भाषा जेव्हा मराठी झाली त्यावेळेस मराठीमध्ये धनगराला कुठलाही शब्द पूर्णांश नाही, म्हणून धनगर हाच शब्द या महाराष्ट्रातल्या ज्या जनगणनेतल्या लोकांनी धरला. परंतु एकोणीसशे एक्या एकतीसच्या जनगणनेमध्ये धनगड दाखवला नाही, एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये धनगड नाही, एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेमध्ये धनगडाची लोकसंख्या नाही, एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेमध्ये धनगडाची लोकसंख्या नाही. मग एकोणीसशे एकाहत्तरमध्ये एक धनगर दाखवला, एक धनगड दाखवला, तो भी गडचिरोली चांदा जिल्ह्यामध्ये. आणि मग एकोणीसशे एक्क्याऐंशीला सत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी दाखवले, म्हणजे एका धनगडाचे दहा वर्षात कितीतरी करून टाकले. म्हणजे एकोणीसशे एकतीस पासून तर एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत धनगडाची लोकसंख्याच नव्हती. एकाहत्तरला एक व्यक्ती धनगड तिथं जन्माला घातला आणि त्यानंतर दहा वर्षात सत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी धनगड त्या महाराष्ट्रामध्ये जनगणनेमध्ये दाखवले. पुढे एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये शहाण्णव हजार पाचशे बेचाळीस दाखवले आणि पुढे दोन हजार एकला अठ्ठावीस हजार नऊशे एक. म्हणजे किती मोठी वेगानं या लोकसंख्या वाढली आणि किती वेगानं लोकसंख्या कमी झाली. म्हणजे हा मुद्दाम करून या जमातीला त्यांच्या हक्कधिकारापासून वंचित ठेवण्याचं पाप, महापाप या संविधानाच्या पालनकर्त्या जे प्रशासकीय अधिकारी होते यांनी केलेलं आहे. आणि यांच्यावर जे लक्ष किंवा योग्य कार्य करतात किंवा नाही याच्यासाठी जो लोकप्रतिनिधी म्हणून ज्याला मताधिकाऱ्यांना आम्ही निवडून दिलं तो लोकप्रतिनिधी कुठेतरी यांच्यावर लक्ष ठेवला नाही किंवा यांना साथ सहयोग केला असेल, यांना पोटाशी घातला असेल, म्हणून हा धनगर जमातीवर अन्याय झालेला आहे. म्हणून हा अन्याय खोडून काढण्यासाठी ज्यांनी चूक केली त्यानेच काढावं, अन्यथा त्या शेड्यूल ट्राईबमध्ये जे यादीमध्ये नाव टाकलं तुम्ही, जे नाव घुसवलेलं आहे आमच्या वडिलाचं, आमचं जे धनगर म्हणून जे नाव घुसवलेलं आहे धनगड म्हणून, तर आम्हाला आमचे डॉक्युमेंट्स धनगराचे घ्या, परंतु आम्हाला शेड्यूल ट्राईबचं प्रमाणपत्र द्या, एवढीच आमची मागणी आहे. कारण एकोणीसशे पन्नासपासून तर चौऱ्याऐंशीपर्यंत आम्हाला मिळत होतो आणि मिळत होतो म्हणूनच आम्ही मागत आहोत. आणि त्याच्यानंतर शहात्तरला जेव्हा क्षेत्रबंधन हटवलं आणि क्षेत्रबंधन हटवल्यावर पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना वाटलं, मराठवाड्यातल्या लोकांना वाटलं की बा आम्हाला ह्या फायदा मिळतो, आणि मग त्यांनी हा संघर्ष सुरू केला आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून एकोणीसशे एकोणनव्वद ते ब्याण्णवच्या मध्यकाळामध्ये जो एन टी सी असंविधानिक दर्जा प्राप्त असलेला एन टी सीमध्ये घुसवून सर्व पोटजाती त्या धनगराच्या दाखवल्या. हे कुठे तर सरकारने एक विदर्भातल्या धनगराच्या पोटामध्ये खंजीर मारण्याचं काम केलं, म्हणून कुठेतरी धनगराचा जो विकास आहे हा रुकलेला आहे. आजही विदर्भामध्ये जे सहासष्ट ते पासष्ट ते सहासष्ट विधान सभा आहे, परंतु त्या विधानसभेमध्ये एकही आमचा धनगर तिथं लोकप्रतिनिधी म्हणून गेलेला नाही किंवा या विदर्भाच्या माध्यमातून कधीही आमचे लोकप्रतिनिधी त्या संसदेमध्ये विधिमंडळात घेतलेले नाही. मग हा धनगर जमातीवर, विदर्भातल्या धनगरावर अन्याय नाही का? हा अन्याय कोण करतं? तर मग हे जे संघटन करते आहे, जे पक्ष आहे, जे लोकप्रतिनिधी आहे, हे खरंच आम्ही ज्या मताधिकाऱ्यांना यांना निवडून पाठवतो हे खरंच तिथं गेल्याच्या नंतर संविधानाची शपथ घेऊन खरंच हे लोकप्रतिनिधी राहतात का, की एका जाती जातीचे लोकप्रतिनिधी होतात? म्हणून कुठंतरी आज धनगरांनी एकीचं बळ, विदर्भातल्या धनगरांनी सगळ्यांनी एकत्र यावं आणि हे लढाई जे शहात्तरचं आहे, जे क्षेत्रबंधन हटवलं, ते क्षेत्रबंधन विदर्भातला व्यक्ती जर मुंबई या पुणेला गेला असेल तर त्याला सुखसुविधा मिळण्यासाठी क्षेत्रबंधन हटवलं, परंतु यांनी ते क्षेत्रबंधन हटवून तिकडचे लोक इकडे घुसवून टाकले आणि सगळ्या धनगराचा, विदर्भातल्या धनगराच्या पोटामध्ये खंजीर मारण्याचं पाप, महापाप यांनी केलं आणि ते महापाप आम्ही आता खपवून घेणार नाही. त्याच माध्यमातून जे आम्हाला पूर्वी एकोणीसशे पन्नासपासून तर चौऱ्याऐंशीपर्यंत मिळत होतं विदर्भातल्या लोकांना, तेच आम्हाला पूर्ववत सुरू करावं एवढीच आम्ही या माध्यमातून मागणी करतो. ते असं कुठंतरी या सरकारनं लक्ष घ्यावं, कारण विदर्भ हा महाराष्ट्रातला एक भाग आहे आणि स्वर्ग म्हटलं जाते विदर्भाला. आणि या स्वर्गात जर राहणारी जमात आहे, पूर्वी सेपियान बेरारमधून आली, म्हणजे ते ओरिजिनल धनगर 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 म्हणणे आले, हिंदी भाषांच्या प्रांतातून आली. पुढे ते मध्य प्रदेशात होती, ते बी हिंदी भाषा मधूनच आली, कारण हिं मध्य प्रदेशाची सुद्धा भाषा हिंदीच आहे आणि त्या हिंदीतून महाराष्ट्रात सामील झाली. त्यावेळेस हे हा घोळ या महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधी करून ठेवलेला आहे. म्हणून ज्यानं चूक केली त्यानेच ते दुरुस्त करावं. आमच्या कुठल्याही धनगर बांधवांनी ते चूक केलेली नाही आणि ते त्यांनी केलेली चूक आमच्या माती मारण्यापेक्षा ज्यांनी चूक केली त्यांनी ते दुरुस्ती करून आमचा न्याय आम्हाला द्यावा आणि आम्ही एक प्रामुख्यानं मागणी करतो आणि विदर्भाला न्याय द्यावा, विदर्भातल्या जनतेला, एवढीच या राजकर्त्याकडं आणि सर्व समाजातले जे सुशिक्षित पोरं आहे, आज जे सुशिक्षित आहे ते जे घराघरात आहे त्यांनी बाहेर निघून जे आमच्या हक्काचं आहे त्याच्यावर प्रकाश टाकून आमचा जो क्रांतीचा इतिहास आहे, विदर्भातल्या लोकांचा जो क्रांतीचा इतिहास आहे, आमच्या या इतिहासाच्या भरोश्यावर, आमच्या या बुधू भगतच्या इतिहासावर, बुधू भगतच्या कार्यावर, कर्तृत्वावर आज या महाराष्ट्रातली, भारतातली सर्व व्यवस्था चालू आहे. जे पक्ष आहे, संघटन आहे, कसं करायचं तर आमच्या महावीर बुधू भगतच्या महापुरुषाच्या कार्यातून यांनी घेतलेली प्रेरणा आहे. पुढे ते सर्व लोकांनी घेतलेली, आज ते सर्व समाजामध्ये ते संघटन कसं करायचं हे जी प्रेरणा रुजली.